नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोमनाथ परमेश्वर चारे, वय 45 वर्ष, राहणार कक्कय्या नगर, शेळगी, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2023 आणि 24 या कालावधीमध्ये व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात माल खरेदी करून त्यांना 2-3 दिवसात मालाचे पैसे देतो असं म्हणून त्यांची फसवणूक करणं, त्यांना पैशाची मागणी केल्यावर जीवे मारण्याची धमकी देणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्या विरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपारी आदेश क्रमांक 125/2025, 17 जानेवारी 2025 अन्वये सोमनाथ परमेश्वर चारे, वय 45 या सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केलाय. त्याला आता तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.